नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता शिंदे मामाने एक नवीन शिळी आणलेली आहे. का आणली आणि किती आणली हे आपण जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
शिंदे मामा, पहिले शेळ्या असताना अजून ही का आणली हो?
ही आणली बकरी आहे ती दोन महाग आपल्या शिमग्यापुतर 4-5 महिन्यात काहीतरी होईल जाईल म्हणून आणली.
बर बर बर.
हा.
म्हणजे ही वेलेली शिळी आणली?
हा, वेलेली. बकऱ्या संग लय नाद आहे आपल्याला पहिला.
बर.
हा.
बकरी आणायची, मोठी करायची आणि विकायची.
हा, आणि विकायची. शेळ्याचा नाद नाही आपल्याला जास्त.
ही दोन बकरी
हा, ही दोन बकरी तिची.
तरी बकरी किती महिन्याची असतील अंदाजे?
ही बकरी आहे ती 2 महिन्याची असतील.
2 महिन्याची?
होय, 2 महिन्याची बकरी आहे.
शिंगा आले?
जरा.
शिंगा आले ती दोन्ही?
हा, उघडी आहे ती. हा, होतील आता चांगली.
बाजार कुठला हिचा?
वैराग.
वैरागचा?
हा, वैराग बाजारात आणली.
वैराग बाजार.
हा.
बुधवारी असते ना?
बुधवारी, बुधवारी.
प्रत्येक बुधवारी वैरागचा बाजार असतो. तरी आणून हिला किती दिवस झाले?
आता तर आणल्या बुधवारी, म्हणजे 4 दिवस झाले.
4 दिवस झाले का?
हा, आजचा चौथा दिवस आहे.
किती सांगितलं होतं त्यांनी?
त्याने 31,000 रुपये सांगितले.
31?
हा, 31,000.
बरं बरं, लय सांगितली होती.
लय किंमत सांगितली, 31,000.
बर, 31,000 सांगत सांगत मग आपल्याला कितीपर्यंत?
आपल्याला भेटली 24,000.
24,000ला?
हा, बकरी 13,000ला म्हणते.
नुसती बकरीच दोन 13,000?
शिळी राहून.
बर बर, म्हणजे शिळीचं 11,000 आणि बकऱ्याचं 13,000.
हा.
दोन म्हणजे बोकडं महाग असली की जरा शिळीचा रेट थोडा वाढतोयच.
कुठल्याही शेळीचा रेट वाढतो.
वाढतोयच.
हा, रेट वाढतो.
जरा ज्याला नवीन शेळी पालन करायचं त्यानं मग पाठी बघूनच घ्यायला पाहिजे मामा.
हा, ते का पाठी.
म्हणजे स्वस्त बी झालं आणि शेळी पालनात वाढ बी झाली.
वाढ नाही, त्याची जमत नाही ते.
नाही?
त्याच्यात ही ते.
कसं येतंय म्हणजे?
पाटी लवकर उपटत नाही ते, बकरी लवकर उपटत नाही, मोठी दांडी घेऊन.
नाही नाही, ही तुम्हाला विकायची ती म्हणून हो, पण ज्याला शेळी पालनातच नुसती वाढ करायची आहे कमी पैशात हा, असं मला म्हणायचं.
मग चालते ते पाटीची. हा, मग शेळ्या कमी मिळते ते पाटी.
आहे का नाही?
हो, कमी मिळते.
हा, म्हणजे एक थोडक्यात ही आयडिया झाली.
कमी दरात मिळते. आयडिया आयडिया, कमी दरात मिळते.
कमी दरात मिळते त्यांना.
आता माझी एक शेळी ते या गावाला लिखली 13,000 रुपयाला दोन पाटी.
दोन पाटीची?
13,000 रुपये.
13,000.
अवघे.
बघा बघा, असा फरक आहे का?
हा. हा, मग फरक आहे. तीन हीच काय फरक नाही, ही ती सारखी शेळी आहे मोठ्या.
हा, मग मला 11,000 रुपये आगाव.
आगाव गेले.
म्हणजे शेळी पालन करायचं असेल तर पाठीची बघून घ्यायला हरकत नाही.
आता बघा की ते इकलेली ती दोन पाटी बी लागून शिळी बी लागवायची, बघा किती उत्पन्न झालं त्यांचं.
हा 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 त्या माणसाचं.
त्या माणसाचं. हा, गावाल्या हसते तर गालातल्या गालात.
मग आता तुम्ही तोटा करून घेतला तर त्यांना काय हसणं, पैसे वाचलं म्हणजे हसू येणारच आहे.
हा, बघा की.
आता या बकऱ्यांना खोराकी चालू केलं का नाही अजून?
नाही अजून चालू केलं.
बरोबर.
डरंगळतेली मुलं जरा थांबावं 4-8 दिवस.
बरोबर आहे. जाऊ दे आता बकऱ्यावर बकरी कोण आपलं शिळीचा दाम निघतंय.
निघतंय. शिळी लागू झाली.
लागू झाली.
त्याच दिवशी लागू झाली.
आपलं बिटलचं बकरं जाऊ.
हा, बिटलचं बकरं आपलं घरचं टाके.
म्हणजे आता होणारी उत्पत्ती चांगलीच होणार.
चांगली होणार. तेव्हा ही बी लांबकानी येते पिल्ली थोडी, पण क्रॉस मध्ये 25% येते. 25% बसते.
पण बकरी घेणारा माणूस असा कलरचा काय विषय नसतंय ना त्याच्यात?
नाही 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 पैसे येते येते कसं हा स्ट्रॉंग पाहिजे.
नसतंय ना? त्याला काय फक्त स्ट्रॉंग पाहिजे. आपलं ही बकरं लावलं का नाही?
हा, ही बकर बिनोला फक्त ही बकर लागते.
हा.
हा, कसं बी असं बिनोला फक्त ही बकर लागते. कसं आहे बकर बघा, त्यात काय फरक पडला का आणल्या?
नाही.
हाय असं आहे.
हाय असं आहे.
शेळ्या लय निघाल्या लागून.
आपली निघाली का घरची?
आता निघाली, समाधान वाटलं. ती शिळी लागू जाईना जाते तुम्हाला.
सगळ्यात महत्वाचं ते आहे.
त्या सगळ्यात महत्वाचं ती हसायची.
ज्याच्यासाठी आणलंय तीच झालं पाहिजे सक्सेस.
जवळचे माणसं म्हणायचे आमची हो झाल्याशिवाय तुझी लागू होणे.
ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद.